Krantikari Sangharsh Sena Maharashtra या सामाजिक संघटनेची नवनियुक्त सदस्यांची नियुक्ती करण्यात आली. क्रांतिकारी संघर्ष सेना प्रमुख गणेशभाऊ भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीच्या दरम्यान पुणे जिल्हा युवक अध्यक्ष अमोलदादा भोसले, माळशिरस तालुका अध्यक्षा रुक्मिणीताई रणदिवे, किरणभाऊ तुपसुंदर, बापू वाघमारे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्षपदी दीपक भाऊ साठे, सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी राजाभाऊ मदने, सोलापूर जिल्हा सरचिटणीस समाधानभाऊ साठे, माळशिरस तालुका सहसचिव राहुल भोसले, माळशिरस शहर अध्यक्ष रत्नकांत आवळे, टेंभुर्णी शहर अध्यक्षपदी निलेश भाऊ खरात यांची नियुक्ती करण्यात आली. कॅमेरामनसह MK news Malshiras.